प्रगट दिन उत्सव निमित्त गजानन महाराज मंदिर देवस्थान कोठारी नगर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संगीतमय श्रीमद भागवत कथा प्रबोधन सप्ताह सुरू असून शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी 2024 ते शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 दररोज पहाटे 5 वाजता काकडा आरती, सकाळी 7 वाजता श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण व सायंकाळी 6 वाजता हरिपाठ, दररोज दुपारी 2 वाजता संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले. तसेच दिनांक 3 मार्च 2024ला महाप्रसाद भक्तांसाठी ठेवण्यात आला आहे. प्रबोधन हरिभक्त पारायण नाना महाराज जेथे देशमुख, भजन श्री सिद्धिविनायक गुरुदेव भजनी मंडळ धामणगाव रेल्वे येथे कोठारी नगरपासून श्रींच्या पालखीची नगर परिक्रमा दिंडी काढण्यात आली. शास्त्री चौक, टिळक चौक, सिनेमा चौक, शिवाजी वाड, नवरंग चौक येथून पालखीची परिक्रमा करण्यात आली. अनेक गजानन भक्तांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच अनेक महिला भजन मंडळींनी भजन कीर्तन करीत गजानन महाराजांचा नावाचा जयघोष करीत नाचत गाजत पालखी सोहळ्याची शोभायात्रा वाढविली होती. श्रींच्या पालखी सोहळ्याचे अश्वविशेष आकर्षण ठरले होते. अनेक ठिकाणी या पालखीचे स्वागत करण्यात आले होते. भक्तांसाठी सरबत, अल्पोपहाराची व्यवस्था सुद्धा भक्तांनी केली होती. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.